नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी कमी वेळेत बनणारा soyabean pulao बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात अर्धा कप सोयाबीन वड्या घेऊयात. त्यानंतर यामध्ये ह्या सोया वड्या बुडेल इतपत गरम पाणी टाकूयात आणि 15 ते 20 मिनिटे ह्या वड्या भिजू देऊयात. आता एका भांड्यात 1 कप बासमती तांदूळ घेऊयात आणि 2 ते 3 वेळेस हा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. यामध्ये आता तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून हा तांदूळ 15 ते 20 मिनिटे असाच भिजू देऊयात. आता 20 मिनिटे झालेले आहेत आणि ह्या वड्या पण छान भिजलेल्या आहेत. ह्या वड्या आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये वड्या काढल्यावर ह्या वड्या हाताने दाबून त्यामधील एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. इथे मी सर्व वड्यांमधील एक्स्ट्रा पाणी काढून टाकलेलं आहे. यामध्ये आता 2 चमचे लिंबाचा रस, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि 20 मिनिटे ह्या सोयाबीन वड्या मॅरिनेट होऊ देऊयात. आता कुकरमध्ये 2 पळ्या तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक तमालपत्र, 4 ते 5 लवंगा, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 मिरे व अर्धा चमचा जिरे टाकून मिक्स करूयात. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा लांबसर कापलेला कांदा टाकूयात व मध्यम गॅसवर मिक्स करूयात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट व 2 ते 3 लांबसर कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकून कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतवून घेऊयात. कांद्याला छान सोनेरी रंग आल्यावर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला व चवीपुरतं मीठ टाकून सर्व मसाले लो फ्लेमवर व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आपण सोयाबीन वड्या मॅरिनेट करताना सुद्धा त्यामध्ये मसाले टाकले आहेत, म्हणून आता सर्व मसाले व मीठ जरा बेतानेच घालायचं आहे.
मसाले व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कट करून घालायचा व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. मसाल्यांना तेल सुटल्यावर यामध्ये मॅरिनेट केलेल्या सोयाबीन वड्या टाकूयात व मिक्स करूयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये भिजवून ठेवलेले तांदूळ घालूयात. या तांदूळामधील पाणी निथळून घ्यायचं आणि मग यामध्ये टाकायचे. तांदूळ यामध्ये टाकल्यावर 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर हा तांदूळ या मसाल्यांसोबत छान परतवून घ्यायचा. तांदूळ 3-4 मिनिटे परतवून झाल्यावर यामध्ये 1.5 कप पाणी टाकायचं. आपण 1 कप तांदूळ भिजवून घेतला, त्यामुळे इथे आपल्याला 1.5 कप पाणी टाकावं लागेल. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकूयात आणि मिक्स करूयात. साजूक तूप टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या पुलावमध्ये साजूक तूप टाकल्याने त्याची चव खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात व कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवर कुकरला 3 शिट्या काढून घेऊयात. 3 शिट्या काढून झाल्यावर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा व नंतर झाकण उघडायचं. तुम्ही बघू शकता मस्त मऊ व मोकळा मोकळा soyabean pulao बनलेला आहे. या पुलावमधील अगदी 1-2 मिनिटे वाफ जाऊ द्यायची आणि नंतर हा पुलाव सर्व करायचा, म्हणजे आणखीन हा पुलाव मोकळा होतो. तुम्ही सुद्धा हा झटपट बनणारा soyabean pulao नक्की बनवा, चवीला अतिशय भन्नाट लागतो. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.